Konkan Marathi पत्रकार संस्थेतर्फे दिला जाणारा पत्रकार भूषण पुरस्कार 2025 दैनिक रत्नागिरी टाइम्सचे ज्येष्ठ पत्रकार श्री दिलीप देवळेकर यांना नुकताच जाहीर करण्यात आलाय. प्रतिवर्षी समाजाच्या विविध क्षेत्रातील आपल्या योगदानातून समाजजीवन संपन्न करणाऱ्या मानवंतांना विविध पुरस्कार दिले जातात. रत्नागिरी खेड येथे मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार श्री दिलीप देवळेकर यांना प्रदान करण्यात येणार आहे. ज्येष्ठ पत्रकार दिलीप देवळेकर गेली अनेक वर्ष पत्रकारिता क्षेत्रात भरीव असं कार्य करत आहेत. समाजातील शोषित, वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यात त्यांचा पुढाकार असतो. आदर्श निर्भीड पत्रकार अशी त्यांची ओळख असून आजवर अनेक पुरस्कारांनी त्यांच्या कार्याचा गौरव देखील करण्यात आलाय. सामाजिक, साहित्यिक व सहकार क्षेत्रातही त्यांचं मोठं योगदान असून त्यांच्या या कार्याची दखल घेऊन कोकण मराठी पत्रकार संस्थेचा पत्रकार भूषण पुरस्कार 2025 जाहीर करण्यात आलेला आहे. कोकण मराठी पत्रकार संस्थेचा प्रथम वर्धापन दिन सोहळा व त्यानिमित्ताने कोकणवासीय पत्रकारांचा स्नेह मेळावा येत्या रविवारी दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता गणेश मंगल कार्यालय, काळकाई मंदिराच्या शेजारी, भरणे, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथे मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आलेला आहे. ज्येष्ठ पत्रकार तथा दैनिक प्रहारचे संपादक डॉक्टर सुकृत खांडेकर यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, महसूल व गृहराज्यमंत्री योगेश कदम, दापोलीच्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू संजय भावे, दैनिक पुढारीचे निवासी संपादक शशिकांत सावंत आदी मान्यवर या सोहळ्याला उपस्थित असणार आहेत.